वसई येथील सिमेंटचे ब्लॉक बनवण्याच्या कंपनीतून सुरू असलेला एम डी बनवण्याचा कारखाना साकीनाका पोलिसांनी उद्ध्वस्त केला. या कारवाईत चार किलो त्रेपन्न ग्रॅम एम डी हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. त्याची किंमत आठ कोटी चार लाख रुपये आहे. पोलिसांनी या कारवाईत अठ्ठावीस वर्षीय सादिक सलीम शेख आणि सत्तावन्न वर्षीय सिराज सुलतान पंजवाणी यांना अटक केली आहे. साकीनाका पोलिसांचे अंमली पदार्थाविरोधी पथक चोवीस एप्रिलला पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत असताना येथील काजूपाडा परिसरातील रेतीवाला कंपाऊंडमध्ये सार्वजनिक शौचालयाजवळ सादिक हा संशयितरित्या फिरताना सापडला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याजवळ दहा लाख सात हजार रुपये किमतीचे त्रेपन्न ग्रॅम एम डी सापडले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून सादिकला अटक केली. त्याच्या चौकशीत त्याने एका व्यक्तीकडे एम डी विक्रीचे काम करत असल्याचे आणि त्याला मीरा रोडमधील रहिवासी सिराज पंचवाणी हा अंमली पदार्थ पुरवत असल्याची महत्त्वपूर्ण माहिती दिली. साकीनाका पोलिसांनी आरोपी पंचवाणी याचा मीरा रोडमध्ये शोध घेऊन त्याला सव्वीस एप्रिलला अटक केली. वसईतील कामण गावातील काळूराम चौधरी हा एम डी बनवून विकत असल्याचे त्याने सांगितले. त्यानुसार साकीनाका पोलिसांनी चौधरी चालवत असलेला M K green A S C block कंपनीवर छापा टाकला. सिमेंटचे ब्लॉक बनवणाऱ्या या कंपनीत चौधरी सापडले नाही. पण पोलिसांना येथील एका शेडमध्ये एम डी अंमली पदार्थ बनवले जात असल्याचे दिसले. या शेडमधून चार किलो एम डी आणि एम डी बनवण्याचे साहित्य जप्त केले.